नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मान्सून पूर्व आढावा बैठक पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. आपत्ती काळात प्रशासनानं सतर्कपणे काम करावं, जिल्हा प्रशासनाला दिल्या सूचना. भारत पाकिस्तान युद्धाला केंद्र सरकारनं अचानक युद्धविराम दिल्याबद्दल अखिल भारतीय हिंदू महासभेचा जाहीर निषेध. राष्ट्रीय प्रवक्ता आनंद कुलकर्णी यांची माहिती. आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेचं कार्य कौतुकास्पद, वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांचे गौरवोद्गार. आणि रत्नागिरीत निघालेल्या तिरंगा रॅलीला नागरिकांचा मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
Civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. जिल्ह्यात यापूर्वी आलेला पूर, वादळाची परिस्थिती लक्षात घेऊन सर्व यंत्रणांनी सतर्क राहावं आणि समन्वयानं काम करावं अशा सूचना दिल्या असून या पावसाळ्यात कोणतीही दुर्घटना होऊ नये याची दक्षता घेतली असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस किती पडतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्याकडे 100% पाऊस जर पडला तर तो 3364 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो आणि यावर्षी 107% पाऊस पडेल अशी शक्यता वेधशाळेनं वर्तवलेली आहे. मग नैसर्गिक आपत्ती ज्यावेळी येते किंवा पुराची संभावना ज्यावेळी असते त्यावेळी काय काय केलं पाहिजे या संदर्भातली ही बैठक होती. त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. ही मान्सूनपूर्व तयारीची एक जी नोट आहे ती मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुमच्याकडे सर्क्युलेट करतो. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत माहिती अधिकारी आमच्या देतील. त्याच्यामध्ये सगळ्या प्रिकॉशन्स आपण घेतलेल्या आहेत. ज्या ठिकाणी लँडस्लाईड होऊ शकते तिथं आपल्याला काय करायचं आहे, हायवेचे घाट आहेत तिथं आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या रस्त्यांवरच्या मोऱ्या आहेत परंतु गाळानं त्या साचलेल्या असतील तर काय करायचं आहे, वाशिष्ठ नदीचा गाळा अजून 15 दिवसामध्ये किती काढायचा आहे, सावित्री नदीचा किती काढायचा आहे, जगबुडीचा किती काढायचा आहे, या सगळ्या बाबतीमध्ये आज आम्ही निर्णय घेतले आणि निर्णयांना अधिकाऱ्यांना एवढंच सांगितलेलं आहे की अतिशय सतर्कतेनं पुढचे 4 महिने आपण काम करणं गरजेचं आहे. निदान ऑगस्टपर्यंत तरी काम करणं गरजेचं आहे. आपल्याकडचा सगळ्यात जास्त रेनफॉल हा जुलैमध्ये असतो, तर जुलैमध्ये देखील आपण सगळ्यांनी प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. पोलीस विभागाची यंत्रणा देखील सक्षमपणानं युद्धपातळीवर काम करण्यासाठी तयार आहे, प्रशासन देखील तयार आहे, कंट्रोल रूम देखील तयार आहे. आपलं देखील सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मान्सूनपूर्व तयारी आढावा बैठक पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी मुंबई गोवा महामार्ग आणि मिऱ्या नागपूर महामार्ग या दोन्ही महामार्गांचं काम युद्धपातळीवर सुरू असून येणाऱ्या पावसाळ्यात वाहनधारकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता जिल्हा प्रशासन घेत असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली.
काजी साहेब, मला एक असं याच्यामधनं सांगायचं की मी स्वतः रत्नागिरी कोल्हापूरवरनं देखील प्रवास करतो आणि मुंबई गोवा हायवेवरनं देखील प्रवास करतो. आम्ही आता जी माहिती घेतली, कशेडीपासून परशुरामपर्यंत, परशुरामपासून चिपळूणपर्यंत, चिपळूणचा मधला काही भाग जर सोडला तर चिपळूणपासून सावर्ड्यापर्यंत हा नॅशनल हायवे आपला एकदम पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आरवलीपासून संगमेश्वरचा जो विषय आहे तो आरवलीचं काम देखील पूर्ण होत आलेलं आहे. प्रश्न राहिला आहे फक्त संगमेश्वरचा. संगमेश्वरमध्ये सिंगल लेन ब्रिज असल्यामुळं आपल्याला ट्रॅफिक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास आपल्याला ते थांबलेलं दिसतं. सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा डिसेंबरपर्यंत दुसरा पूल सुरू झाल्यानंतर हा देखील आपला प्रश्न निकालात निघणार आहे. पुढे विषय राहिला संगमेश्वर टू हातखंबा, ते काम थोडं संथगतीनं आहे, ते देखील लवकरात लवकर पावसाळ्याच्या अगोदर, पावसाळ्यात वाहनांना आणि लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या आहेत. बाकी लांजापासूनचा पुढचा रस्ता वाकेडपासूनचा अगदी गोव्यापर्यंत पूर्ण झालेला आहे. मिऱ्या नागपूरचा विषय असा आहे, मिऱ्या नागपूर हा मिऱ्यापासून साळवी स्टॉपपर्यंत पूर्ण झालेला आहे. साळवी स्टॉपपासून पुढे काम चालू आहे. कुवारबावच्या पुलाचं काम होणार आहे. कुवारबावपासून अगदी पानवलपर्यंत बऱ्यापैकी काम झालेलं आहे. पानवलपासून हातखंब्यापर्यंत जंक्शनपर्यंत काम सुरू आहे. हातखंब्यापासून झरेवाडीपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. झरेवाडीचा मधला पॅच शिल्लक राहिला आहे. झरेवाडीपासून नागलेवाडीपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. पालीचं काम शिल्लक राहिलेलं आहे, ब्रिजचं, आणि बऱ्यापैकी आंबाघाटापर्यंत तो देखील पूर्ण झाला आहे. त्याच्यामुळं आपण असं म्हणू शकत नाही की काम ते पूर्ण झालेलं नाही किंवा ते रखडलेलं आहे. दोन्ही हायवेची कामं ही युद्धपातळीवर सुरू आहेत आणि पावसाळ्यामध्ये येणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना त्रास होऊ नये याची दक्षता आम्ही घेणार आहोत.
रत्नागिरी शहर हे होर्डिंगचं नसून निसर्गरम्य आणि पर्यटन स्थळ आहे असा मेसेज महाराष्ट्र आणि जगामध्ये जावा यासाठी जिल्हा प्रशासन विशेष प्रयत्न करत असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं.
होल्डिंग असं दिसलं पाहिजे. काही होल्डिंग ही अशी आहेत, म्हणजे उद्या काजी साहेबांना होल्डिंग जर हे वाचायचं असेल तर होल्डिंगच्या खालीच जावं लागतं आणि वाचून परत गाडीत बसावं लागतं. तर अशी जी काय होल्डिंग आहेत तुमच्या आमच्या शिफारसीनं झालेली, तर ती तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून जिल्हाधिकाऱ्यांकडनं ऑर्डर घेऊन काढून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरचं देखील नुकसान होणे ही देखील दक्षता घेतली पाहिजे, हे देखील सूचना दिलेल्या आहेत. पण रत्नागिरी शहर हे निसर्गरम्य शहर आहे, विविध पर्यटनाचे ठिकाणं तिथं निर्माण झालेली आहेत, त्याचं ते शहर आहे असं महाराष्ट्रामध्ये जगामध्ये जावं, होल्डिंगचं शहर आहे असं जाऊ नये याची दक्षता आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेली आहे. नंबर 1. नंबर 2, होल्डिंगचा सर्वे करायला काय सांगितला, कारण होल्डिंग पडून देखील दुर्घटना घडलेली आहे. तर जी कमकुवत होल्डिंग आहे, जी अनधिकृत होल्डिंग आहे ती तात्काळ काढावी, नाहीतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणं अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
पहलगाम हल्ल्यावरून जो युद्धाचा प्रसंग झाला, यामध्ये जी केंद्र सरकारनं भूमिका घेतली तिचा अखिल भारतीय हिंदू महासभेच्या प्रदेश कार्यकारिणी बैठकीमध्ये जाहीर निषेध करण्यात आला असल्याची माहिती प्रवक्ता आनंद कुलकर्णी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
तो विषय म्हणजे नुकताच जो पहलगाम हल्ल्यावरून जो युद्धाचा प्रसंग झाला, अखिल भारत हिंदू महासभा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या कालच्या या बैठकीमध्ये या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती असेल जी काही भूमिका आपल्या केंद्र सरकारनं घेतली, या केंद्र सरकारच्या भूमिकेचा तीव्र शब्दामध्ये काल निषेध करण्यात आलेला आहे. हे जे भारत पाकिस्तानच्या मधला जो संघर्ष झाला, हा संघर्ष थांबवत असताना एकतर अमेरिकेसारख्या तिसऱ्या राष्ट्रानं ह्या प्रश्नामध्ये लक्ष घातलं आणि त्यांच्या इशाऱ्यानंतर हा संघर्ष थांबवण्यात आला, ही पहिली चूक आहे. भारत हा इतका दुबळं राष्ट्र नाही की भारताचे अंतर्गत प्रश्न सोडवण्यासाठी अमेरिकेसारख्या एखाद्या राष्ट्राला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याची वेळ यावी. आपण समजतो की आपले पंतप्रधान हे अतिशय शक्तिमान आहेत, चांगले आहेत, पण आज त्या पंतप्रधानांना अमेरिकेच्या इशाऱ्यावरती निर्णय घेण्याची वेळ यावी याच्यासारखी दुर्दैवी स्थिती आपल्या देशामध्ये दुसरी कुठलीही नाही. सर्वसाधारणपणानं जर आपण असं बघितलं, युद्धाच्या सगळ्या बातम्या जर बघितल्या तर आपण पाकिस्तानामध्ये खूप आतपर्यंत घुसलेलो होतो. आपल्याला जे साध्य करायचं होतं ते आपण जवळजवळ सगळं साध्य करत आणलेलं होतं. याच्यासाठी आपल्या भारतीय सैन्यानं जो काय पराक्रम केला, जो प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत घेतली, परिश्रम घेतले, अखिल भारत हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या वतीनं आणि तमाम भारतवासियांच्या वतीनं मी आपल्या या सैन्याचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो, आभार पण मानतो. कारण 140 कोटी भारतीयांची सुरक्षा ही जपण्याचं काम या सैन्यानं केलं. पण असं म्हणतात की युद्धात मिळवलं ते तहात घालवलं, अशी आज आपली अवस्था आहे. जे जेतं राष्ट्र असतं ते युद्धाचा तह करत असताना, युद्धविराम करत असताना, युद्ध थांबवत असताना पराभूत राष्ट्रांकडून काही अटी मान्य करून घेत असतं, काही गोष्टी मान्य करून घेत असतं. आपल्या साधारण डोळ्यासमोर हा विषय होता की पाकव्याप्त काश्मीरचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्याची ही सुवर्ण संधी होती आणि त्यामुळं कमीत कमी पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊन युद्धबंदीचा जर करार केला असता तर भारताला ते फायद्याचं झालं असतं, चांगलं झालं असतं. पण असा कुठलाही विषय असा पदरात काहीही पाडून न घेता रिकाम्या हातानंच ह्या करारावरती सह्या केल्यामुळं किंवा हा करार मान्य केल्यामुळं आणि युद्ध थांबवल्यामुळं असंख्य भारतीयांच्या भावनांशी खेळ हा झालेला खेळ आहे, देशभक्तीशी झालेला हा खेळ आहे. म्हणून अखिल भारतीय हिंदू महासभा याचा तीव्र शब्दात निषेध करते.
आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेतर्फे रत्नागिरीतील ज्येष्ठ नागरिकांचा स्नेहमेळावा भाटे समुद्रकिनारी आयोजित करण्यात आला होता. या स्नेहसंमेलनाला ज्येष्ठ नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. या स्नेहसंमेलनानिमित्त ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाला वैद्यकीय महाविद्यालयाचे dean doctor Jayaprakash Ramanand, RK digital cable network संचालक रज्जाक काजी, रत्नागिरी जिल्हा टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनचे फैयाज खतीब, भाटे सरपंच पराग भाटकर, कोअर कमिटी राजिवड्याचे नजीर वाडकर, भारतीय जैन संघटना रत्नागिरीचे सुरेश जैन, संजीव कुमार जैन, ललित शाह, शेख अहमद हुशे, भैया वणजू, भूषण बर्वे, संपर्क युनिक फाउंडेशनचे शकील गवाणकर, अरविंद नागवेकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुहेल मुकादम यांनी व्यक्त केला.
6 वर्ष आली आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेला. आज 400पेक्षा जास्त सदस्य आहेत आणि वेळोवेळी समाजात ज्या ज्या ठिकाणी जे जे उपक्रम घेता येतील, सामाजिक असतील, दृष्ट्या आरोग्याचे असतील, शैक्षणिक असतील, सगळे उपक्रम आम्ही या संघटनेमार्फत घेत आलो आहे. विविध शासनाची योजना असतील, वयोश्री योजना असेल, लेक लाडकी असेल, बांधकाम कामगार असेल, अशा विविध योजनाचे आपण शिबिरे घेतलीत या संघटनेमार्फत. आणि मला एक बरं वाटलं की या ठिकाणी आपण काही संघटनेची लोकं पण इथे बोलवलेली आहेत. ते आमचे जैन संघटनेचे लोकं पण इथे आलेली आहेत, त्यांचं पण इथे स्वागत करतो. अजूनही संपर्क युनिटची लोकं आलेली आहेत, त्यांचं पण स्वागत करतो. हा कार्यक्रम ज्येष्ठासाठी ठेवण्याचा एकच आमचा मानस होता, तेव्हा त्यांना एक दिवस, एक उन्हाळ दिवस, एक मनमुराद असा मोकळा दिवस आपल्याला समुद्रकिनारी जाऊन आपल्याला करता यावा आणि हे करताना त्यांना जो आनंद होईल ते खरोखर आपल्याला बघून समाधान होतं आहे. आज या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ इथे हजर आहेत. चार गोष्टी जे जसं आम्हाला सांगतात तसंच चार गोष्टी आमच्या आश्रयतर्फे पण आम्ही त्यांना सांगतो. व आरोग्याची काळजी घ्या, तणावात राहू नका, एकदम बिंदास राहा, गोळ्या वेळच्या वेळ घ्या, <laughs> नाही तर बाकीच्याचं बाकी प्रेशर वाढेल. <laughs> आपल्या आरोग्याची काळजी घ्या, वेळेचं नियोजन पाळा. आणि या वयात आपल्याला माहीत आहे, आपल्याला अनुभवी असा आपण एक मार्गदर्शक म्हणून आपण भूमिका बजावली एवढी वर्ष, आणि हे बजावत असताना एक आपण पिढी घडवलेली आहेत आणि जी पिढी आता येणारी पिढी आहे आपल्याला, भावी येणारी पिढी, ती अजून चांगल्या पद्धतीने कशा प्रकारे आपलं भविष्याचं आयुष्य कसं चांगल्या पद्धतीनं उपभोग घेऊ शकेल ही आपली भावना असेल.
डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या कार्याचं कौतुक करत अवयवदान आणि देहदानामध्ये जिल्हा एक नंबर असल्याचं सांगितलं.
एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेतला गेला तो म्हणजे अवयवदान आणि देहदानाचा. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो मी तुम्हाला एक सौदाहरण सांगतो. काय होतं की नवीन मेडिकल कॉलेज सुरू झाल्यानंतर जे मेडिकलचे विद्यार्थी असतात त्यांना शिकवण्यासाठी म्हणजे शरीर रचना शिकवण्यासाठी मानवी देहाची गरज लागते, परंतु ते देह काही आमच्याकडे नव्हते. म्हणून आम्ही संपर्क केला तो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्या अधिष्ठातांशी की तुमच्याकडे बॉडीज असतील तर आम्हाला तुम्ही एक 5-5 बॉडीज द्याच, कारण आम्हाला 10 बॉडीज लागतात. तर ते म्हणाले की आजकाल देहदान इतकं कमी झालं आहे की आमच्याकडेच बॉडीज नाही आहेत काय. आणि कसे बसे खूप प्रयत्न करून आम्हाला मिरज म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज आणि रत्नागिरी येथून एक एक बॉडीज मिळाल्या. पण त्यानंतर मात्र आमच्या इकडे रेशम आहेत, रेशम माहीत आहेत आपल्याला, रेशम आणि बाकीची मंडळी त्यांनी जो काही त्याबाबतची जनजागृती केली, त्यामुळे असं झालं की आज आमच्याकडे 10 बॉडीज आहेत आणि साधारणतः दर 15 दिवसाला आम्हाला लोक कॉन्टॅक्ट करतात. तर याबाबत मी या व्यासपीठावरून रत्नागिरीकरांचं खरंच आभार मानीन की जे इतर कुठल्याही जिल्ह्यात दिसलं नाही ते रत्नागिरीत दिसलं. आणि याबाबत अजून एक असं असतं की याबाबतचं आमच्यावरती कंट्रोल हे नॅशनल मेडिकल कमिशन ठेवतं आणि national medical commission notice issue करतं की तुमच्याकडे एवढे कमी बॉडीज कशी, पण ती पूर्तता मला वाटतं भारतात फक्त रत्नागिरीनेच केलेली आहे, हे मी तुम्हाला अगदी अभिमानाने सांगू इच्छितो.
या कार्यक्रमाचं औचित्य साधून सामाजिक जाण ठेवून काम करणाऱ्या विविध संस्थांचा सत्कार करण्यात आला.
आपण या ठिकाणी आलात.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेतील देशातील सैन्याच्या उत्कृष्ट कामगिरीच्या सन्मानार्थ रत्नागिरीत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
आपण तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक दहशतवादी हल्ला झाला. त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु एक चित्र आपल्या सर्वांच्या नजरेसमोर असेल. एक नवविवाहित तरुणी जिच्या हातावरची मेहंदी त्याच्यावर बघितल्यानंतर आपल्या सर्वांच्या रक्त खवळलेलं आहे, एक आक्रोश आहे, एक सगळ्यांच्या
यावेळी आयोजित कार्यक्रमाला पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव आदी उपस्थित होते.
सगळ्यांच्या मनामध्ये असेल, युद्ध तर बाउंड्रीवरती सीमेवरती लढलं गेलं, मग तिरंगा रॅली इथं कशासाठी? आपण सर्वजण विचारला हा प्रश्न. अनेकांच्या मनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न असतील. माननीय पालकमंत्री महोदयांच्या संकल्पनेमधून महाराष्ट्रभर अशा प्रकारच्या रॅली काढल्या जात आहेत. मला खरं तर सर आपला या ठिकाणी अभिनंदन करायचं, आभार मानायचे की अशा प्रकारची संकल्पना या ठिकाणी आपण राबवली. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये मला एक वाक्य आपल्याला सर्वांना सांगायचं आहे.
नेपोलियन बोनापार्ट जो आहे जगजेता होता, त्याने एक वाक्य त्या ठिकाणी त्यावेळेस सांगितलं होतं, त्याने एक म्हण त्यावेळेस सांगितली होती, "An army march on its stomach." त्याचं असं म्हणणं होतं की पोटासाठी सैन्य काम करतं. या ठिकाणी मी त्याचं वाक्य खोडून टाकतो. तो चुकीचं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं असं माझं मत आहे. माझं असं मत आहे, an army march on its, त्याच्या पाठीवरती ती चालते, त्यांच्या पोटासाठी काम करत नसून त्यांच्या पाठीवरती जी शाबासकीची थाप पडते त्याच्यासाठी ते काम करत असते, अशा प्रकारचं माझं मत आहे.
मला वाटते 10 दिवस पूर्वी पालकमंत्री महोदयांनी या तिरंगा रॅलीचे आयोजित केला होता, पण आज ते वेळ आपल्याला 17 तारीखला परत मारुती मंदिर येथून आलेला आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम पालकमंत्री महोदयांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 22 एप्रिल रोजी जे पहलगाम येथे इन्सिडेंट झाला जम्मू काश्मीरमध्ये, त्यामध्ये आपले देशाचे 28 लोकांच्या बळी गेला ते टेररिस्टमुळे. आणि त्यानंतर जिल्हा प्रशासन असू द्या, पूर्ण देशांमध्ये जे जवळपास 800 जिल्हे आहे त्या जिल्ह्याला आपले भारत सरकारने आणि राज्य शासनाने हाय अलर्टवर ठेवलं होतं. आम्हाला 6 तारीखला इन्स्ट्रक्शन्स आले होते की तुम्ही पूर्ण जिल्ह्याच्या हाय अलर्टवर ठेवा आणि आपले ऑपरेशन अभ्यास आणि ते मॉक ड्रिल तुम्ही सुरू करा, असं आम्हाला इन्स्ट्रक्शन्स होते. आणि याच इन्स्ट्रक्शनमधून पालकमंत्री महोदयांनी तातडीनं मीटिंग घेतलं. त्यांनी सजेशन दिलं की तुम्ही 7 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता तुम्ही हे ऑपरेशन अभ्यास पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवावा आणि ते सक्सेसफुल झाला पाहिजे, असं त्यांचे इन्स्ट्रक्शन्स होते.
SP साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सैनिकांना धन्यवाद देतो की रत्नागिरी सोडाच, पण भारताच्या कुठच्याही भागामध्ये पाकिस्तानच्या सैन्याला आपल्या सैनिकांनी शिरू दिलं नाही, त्याचा प्रतिसामना केला आणि भारत हाच सर्वश्रेष्ठ आहे, हाच सर्वश्रेष्ठ जगामध्ये ठरू शकतो हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सैन्यानं दाखवून दिलं. त्याबद्दल सैन्याचे देखील आभार मानतो आणि असा ठोस निर्णय घेणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो आणि रत्नागिरीकरांच्या वतीनं शब्द देतो, ज्यावेळी देशाच्या चिंतेची बाब निर्माण होईल त्यावेळी रत्नागिरी जिल्हा हा केंद्र शासनाबरोबर म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांबरोबर ठामपणानं उभा राहील, हा देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीनं शब्द देतो. आणि अजून एक आठवण करून देतो जी कर्नल साहेबांनी करून दिली. आपण सगळ्यांनी कुठंतरी काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजे.
त्याचा उल्लेख येता येता मी SP साहेब तुमच्याकडनं ऐकला की आमच्यामध्ये मतभेद असू शकतात, आमच्यामध्ये मनभेद असू शकतात, कोण मोठा याच्यामध्ये आमची स्पर्धा असू शकते, परंतु राष्ट्रप्रेमामध्ये आमच्यामध्ये स्पर्धा असू शकत नाही हे हजारो रत्नागिरीकरांनी आज तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आम्ही पक्षाने वेगवेगळे असू, परंतु राष्ट्रप्रेमासाठी आम्ही तिरंगाच्या झेंड्याखाली सगळे हजारोंच्या संख्येने एकत्र येतो. हा आदर्श या महाराष्ट्राला रत्नागिरीतल्या जनतेनं घालून दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
रत्नागिरी मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये रत्नागिरीकर नागरिक स्वयंस्फूर्तीनं मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा. जगामध्ये आमच्यावर बोलायची कोणाची हिंमत होणार नाही, हे लक्षात ठेवा. हा रॅलीमधून संदेश आहे. चला.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मान्सून पूर्व आढावा बैठक पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. आपत्ती काळात प्रशासनानं सतर्कपणे काम करावं, जिल्हा प्रशासनाला दिल्या सूचना. भारत पाकिस्तान युद्धाला केंद्र सरकारनं अचानक युद्धविराम दिल्याबद्दल अखिल भारतीय हिंदू महासभेचा जाहीर निषेध. राष्ट्रीय प्रवक्ता आनंद कुलकर्णी यांची माहिती. आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेचं कार्य कौतुकास्पद, वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांचे गौरवोद्गार. आणि रत्नागिरीत निघालेल्या तिरंगा रॅलीला नागरिकांचा मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.